रेणाचा साखर कारखान्याकडून प्रति मेसेज टन दोन हजार सातशे रुपये प्रमाणे ऊस बिल पुरवठादारांच्या खात्यावर जमा. राज्यात साखर कारखानदारीत नावलौकिक असलेल्या मांजरा केली जाणार आहे. मांजरा परिवाराचे मार्गदर्शक राज्याचे माजी मंत्री कारखान्याचे संस्थापक दिलीपराव देशमुख, माजी मंत्री आमदार अमित देशमुख, लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन तथा संचालक माजी आमदार धीरज देशमुख यांच्या मार्गदर्शनानुसार गळीत हंगाम दोन हजार चोवीस ते पंचवीस गळीतास आलेल्या ऊसाला एफ आर पी ऊस दरापोटी प्रति मेसेज टन्स रुपये सत्तावीसशे प्रमाणे ऊस बिल अदा करण्याचा निर्णय घेतला असून निर्णयानुसार दिनांक पंचवीस अकरा दोन हजार चोवीस ते तीस अकरा दोन हजार चोवीस या दरम्यान गळीतास आलेल्या ऊसाला सत्तावीसशे रुपये प्रति मेसेज टन याप्रमाणे सोमवार दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संबंधित ऊस उत्पादकांच्या खात्यावर जमा केली जाणार आहे. ज्या ऊस उत्पादकांचा ऊस कारखान्यास गाळपास आलेला आहे त्यांनी आपल्या बँक शाखेतून ऊस बिलाची रक्कम उचल करावी व सर्व जास्तीत जास्त ऊस उत्पादकांनी आपला ऊस रेणा कारखान्यास गाळपास पाठवावा असं आवाहन रेणा साखर कारखान्याचे chairman Sarjerao More, vice chairman Anantrao Deshmukh, सन्माननीय संचालक मंडळ व कार्यकारी संचालक बी व्ही मोरे यांनी केलेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.